काल मोडनिंबमधील स्टेट बँक ऑफ इंडियाचं ए टी एम फोडण्यात आलं आणि परत एकदा मोडनिंबला तालुक्याच्या दर्जाचं पोलीस स्टेशन व्हावं अशी मागणी आता मोडनिंबकरातून पुढे यायला लागलेली आहे. ही मागणी जी आहे ती अनेक गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वारंवार होते. त्या मागणीला मात्र अद्यापही लोकप्रतिनिधींनी प्रतिसाद दिला नाही. आता लोकसभा निवडणुका तोंडावर येऊ घातलेल्या आहेत. त्याच संदर्भात मोडनिंबचे माजी सरपंच बाबुराव सुर्वे आपल्याशी संवाद साधणार आहेत. गेल्या अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आहे, इतरही प्रश्न आहेत, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून खासदार असतील किंवा आमदार असतील त्यांनी या प्रश्नाकडं कोणत्या पद्धतीनं पाहिलं आहे हे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत. आणि या प्रश्नाबाबत मोडनिंबचे माजी सरपंच बाबुराव सुर्वे यांनी वारंवार पाठपुरावा केला तरी देखील त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं का नाही, लोकप्रतिनिधींकडून त्यांना कसा प्रतिसाद मिळाला आपण हे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तात्या, स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये.
नमस्कार, मी बाबूतात्या सुर्वे, माजी सरपंच मोडनिंब. मोडनिंब समस्येच्या विळख्यात या संदर्भात मी थोडं बोलणार आहे, कारण येणारं दोन हजार चोवीस साल अत्यंत महत्त्वाचं आहे. या वर्षामध्ये खासदारकीचं इलेक्शन होईल, त्या दृष्टीनं मागे आम्ही मोडनिंबकरांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देऊन प्लस सहा सातशे मतांनी खासदार निंबाळकर साहेबांना निवडून दिलं, मताधिक्य दिलं आणि आम्ही त्यांच्याकडे अनेक वेळा निवेदनं मी स्वतः दिलेत. ज्यावेळेस आंबेडकर नगरमध्ये आले होते, दत्तनगरमध्ये आले होते, त्यावेळेस स्वतः जाऊन मी त्यांना निवेदनं दिले, परंतु त्या निवेदनाचा कुठलाही विचार झालेला नाही आणि भविष्यकाळामध्ये होईल असंही वाटत नाही. तरी खासदार साहेबांनी आत्ता जी मी काय मुलाखत देईल त्या मुलाखतीकडे अत्यंत गांभीर्यानं लक्ष द्यावं हीच मी विनंती त्यांना करणार आहे. कारण मोडनिंबमध्ये मोठा प्रश्न जो आहे, जो पोलीस स्टेशन या ठिकाणी व्हायला पाहिजे असं मी निवेदन त्यांना दिलं होतं, परंतु त्यांचा सर्वे किंवा काय कुठलंही प्रतिसाद अजून त्यांना मिळालेला नाही. त्यामुळं मोडनिंबमध्ये दरोडेसारखे प्रकार, कालच बँक बँकेमध्ये दरोडा पडला, त्याचप्रमाणे छोट्या मोठ्या चोऱ्यांचं प्रमाण या ठिकाणी भयंकर वाढलेलं आहे. तरी या ठिकाणी एक पोलीस स्टेशन एक कायमस्वरूपी पी एस आय या ठिकाणी असला पाहिजे आणि लोकांचं या ठिकाणच्या संरक्षणही झालंच पाहिजे. कारण लोकांचं मत अतिशय वाईट झालेलं आहे की बाबा आम्हाला संरक्षण मिळू शकत नाही. तर भविष्यकाळामध्ये खासदार साहेबांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन मोडणीमध्ये पोलीस स्टेशन लवकरात लवकर दोन हजार चोवीसचे इलेक्शन लागण्या अगोदर काहीतरी मार्गाला लावावं अशी विनंती मोडनिंब गावकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला करत आहे.
नाही, आता तुम्ही मोडनिंब पोलीस स्टेशनच्या संदर्भात खासदार साहेबांना पत्र दिलं होतं, त्याबरोबर इतर समस्या कोणत्या होत्या की ज्या बाबतीत आपण निवेदन दिलं परंतु त्या समस्याकडं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अद्यापही लक्ष म्हणजे दुर्लक्षच केलं आहे असं तुम्हाला वाटतंय?
पोलीस स्टेशन संदर्भात जे निवेदन, त्याचबरोबर मी दुसरेही काय नि निवेदनं दिलीत. आदर्शनगर जे हायवे आहे आदर्शनगर जवळचा, त्या हायवेजवळ जवळजवळ पंचवीस तीस चाळीस लोक या ठिकाणी ॲक्स म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये गेलेली आहेत. परंतु त्या ठिकाणी निवेदन देऊन बाबा त्या ठिकाणी काय करावं लागेल याबाबतचा सर्वे अजूनही त्या ठिकाणी झालेला नाही. आणि परवा परवाच आणखीन एक ॲक्सिडेंट आणि त्यामध्ये माणूस गेलेला आहे. तर भविष्यकाळामध्ये ॲक्सिडेंट न होण्यासारखं त्या ठिकाणी काय करता येईल ते खासदार साहेबांनी लक्षात घ्यावं आणि हायवेचा प्रश्न लवकरात लवकर मिटवावा अशी विनंती मी त्यांना या ठिकाणी करणार आहे.
रेल्वेच्या संदर्भात अनेक प्रश्न आहेत. अनेक गाड्या या आपल्या रेल्वे स्टेशनवरून जातात परंतु रेल्वे थांबा मिळत नाही आणि मिळालेलाही नाही. मोडनिंबकरांनी अनेक वेळा यावरही निवेदनं दिलेले आहेत, तुम्हीही दिलेले आहेत. तुळजापूर शिखर शिंगणापूर रस्त्याच्या बाबतीतही आपण सगळ्यांनी मोडनिंबमधल्या ज्येष्ठ नागरिक मंडळी असतील किंवा समिती असेल यांनीही निवेदन दिलं, त्याचं पुढं काय झालं त्याचाही रिप्लाय मिळालेला नाही. कसं पाहता याकडे?
या ठिकाणी रेल्वेच्या समस्या आहेत, गाडी कुठली थांबत नाही, माल धक्का अजून काय पूर्ण झालेला नाही, त्या संदर्भातही निवेदन आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि रेल्वे क्रॉसिंग श्री उमा विद्यालय जवळजवळ दीड हजार मुलं त्या ठिकाणी शिकतात, परंतु रेल्वे क्रॉसिंग त्या ठिकाणी करण्यासाठी लक रस्ता नाही. त्या रस्त्यासाठी आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदन दिले, परंतु त्या ठिकाणी काहीही झालेलं नाही. तरी भविष्यकाळामध्ये खासदार साहेबांनी ते रस्ता कसा होईल याच्याकडे लक्ष द्यावं.
आता कालावधी थोडा राहिला आहे, आता आचारसंहिता फेब्रुवारीमध्ये लागतीलच निश्चितपणानं किंवा मार्चमध्ये लागतील, मग तेवढ्या कालावधीत हे शक्य आहे का?
नाही, एवढ्या कालामध्ये जरी शक्य नसलं तरी त्याचं काहीतरी म्हणजे ते चालू केलं पाहिजे ना, की त्या ठिकाणी बाबा सर्वे केला पाहिजे किंवा इथं येऊन मोडनिंबकरांचं थोडं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, तरच भविष्यकाळामध्ये खासदार साहेबांना चांगल्या प्रकारे या ठिकाणी मदत होईल ना. अन्यथा खासदार साहेबांना या ठिकाणी अनेक समस्याला तोंड द्यावे लागेल, ही मी या ठिकाणी नमूद करतो.
तर साधारणपणे गेल्या खासदारकीच्या निवडणुकीला मोडनिंबकरांनी सहाशे प्लस मतदान केलेलं होतं. मोडनिंबचा रेल्वेचा प्रश्न असेल, आदर्शनगर कट पॉईंटचा प्रश्न असेल आणि आता काल परवा झालेल्या घटनेवरून मोडनिंब पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल, या संदर्भात खासदार साहेबांकडून अद्यापही कोणत्याही प्रकारची पूर्तता न झाल्याने येईल त्या निवडणुकीमध्ये मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर निश्चितपणानं आम्ही वेगळा विचार करू, असं मोडनिंबचे माजी सरपंच बाबूराव सुर्वे यांनी एक प्रकारे इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.